उठून सर, उठा सर, उठू का?
मतमोजणी सुरू होणार, अशा वेळेला तू कुठे निघालायस? सिद्धू म्हणतो, एक्झिट पोलशी माझा काय संबंध? संपतराव म्हणतात, काय संबंध म्हणजे? सिद्धू म्हणतो, हे बघा तुमचं फार
सिद्धू, आम्हाला काय हवंय ते कळलंय ना तुला? कशाला नाटक करायला लागलंय? कशाला सासूपणाचं आव्हान आणतोयस? हं?
हे बघ सिद्धू, आजचा दिवस किती महत्वाचा आहे आपल्या सगळ्यांसाठी हे तुला चांगलंच माहिती आहे. ह्यांनी आमदार व्हावं हे किती वर्षांपूर्वीचं आपलं स्वप्न आहे आणि आता ती वेळ येऊन ठेपली आपल्या नजरेसमोर, तर तू
वर्षांपासूनच.
इतक्या वर्षांपासून.
या टेक रोल.
ते नव्हे, क्रॉस नाही ना होत अजून.
क्रॉस नाहीच म्हणतात, आधीच अडवलं.
सिद्धू आणि आदिराज तू बघत, सिद्धू म्हणून आवाज द्या. आदिराज तू बघत काय राहिलायस? अडव त्याला, थांबव त्याला. Roll, action.
Sidhu, अरे अधिराज बघत काय राहिलायस? अडव त्याला, अडव तू त्याला.
आदिराजने आवाज दिला, सिद्धू सिद्धू ऐक, का वाकडा चित्त? अरे एवढे दिवस थांबलात, आता आणखी थोडे दिवस थांब. निवडणुकीचं प्रकरण जरा निवळू दे. तो एकदम प्रेमाने बोलतोय, तुझा पारा अजूनच चढला.
वा, आता काय अंगाई येऊन त्याला झोपायला लावतोस?
ओरड.